नवसाला पावणाऱ्या खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या शिमगा उत्सवाला 25 मार्च पासून सुरुवात होणार आहे. सहाण भरण्याच्या कार्यक्रमानंतर पूजाविधी आणि प्रथेप्रमाणे देवस्थानच्या मानकरी यांच्या निवासस्थानी पालखी दर्शनास दाखल होईल. प्रथेप्रमाणे पालखी देवस्थानचे मानकरी विनोद पाटणे, पराग चिखले, रुपल पाटणे, प्रफुल्ल महाजन, निकेतन पाटणे यांच्या घरी पालखी बसेल. त्यानंतर संपूर्ण खेड शहरात पालखीचे प्रस्थान होईल. 26, 27, 28 आणि 29 मार्च रोजी पालखी खेड शहरात भाविकांच्या भेटीसाठी जाईल. त्यानंतर 30 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता पालखी रंग खेळत शहरात प्रदक्षिणा घालेल. शंकर देवस्थान खांबतळे परिसरातील आरत्या घेऊन बुरुड गल्ली मार्गे राष्ट्रीय मारुती मंदिरासमोर पालखी बसेल. त्यानंतर 7:30 वाजता पालखी सीमा सोडवण्यासाठी मार्गक्रमण करेल. तर रात्री 9 ते 10:30 वाजता पालखी सीमेवरती नाचवण्याचा कार्यक्रम संपन्न होईल.